नाशिक जिल्ह्यातील भगूर हे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं जन्मस्थान म्हणून जगभरात ओळखलं जातं. याच भगूरच्या भूमीत राहणारे एक हिंदू वीरभक्त असलेले व्यापारी सुनील बाबूराव जोरे हे तब्बल 7 वर्षांपासून आदर्श असं कार्य करीत आहेत. 2018मध्ये सावरकर समूहाच्या वतीने सुनील जोरे यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम छत्रपती महाराज चौकात होत असतानाच त्यांचे लक्ष छत्रपती शिवराय आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्याकडे गेले. तेव्हा अस्वच्छता बघून त्यांनी मनोमन निर्धार केला. तेव्हापासून ते आजपर्यंत रोज सकाळी या दोन्ही महान वीर पुरुषांच्या पुतळ्याची स्वच्छता करून पुष्पहार आणि वस्त्र अर्पण करून मनोभावे सेवा पूजा करूनच आपल्या दिवसाची सुरुवात करतात. आज सलग तब्बल 84 महिने म्हणजेच अखंड 7 वर्षांपासून सुनील जोरे हे आपले चष्म्याचे दुकान उघडण्याआधी दररोज सकाळी या दोन्ही पुतळ्यांची सेवा करत आहेत. त्यांच्या या आदर्श सेवेमुळे भगूर शहरात राष्ट्रभक्तीच्या सेवेचा सुगंध दरवळतो आहे. सुनील जोरे यांच्या या हिंदू वीरभक्तीच्या कार्याची दखल घेत ज्येष्ठ नागरिक संतोष मोजाड तसेच सावरकर समूहाचे मनोज कुवर, योगेश बुरके, शरद करंजकर, शिवसेना उबाठाचे भगूर शहर प्रमुख काकासाहेब देशमुख यांनी सुनील जोरे यांचा टोपी, शाल व गुलाब पुष्प देऊन यथोचित सत्कार केला. याप्रसंगी प्रवीण वाघ, निलेश हसे यांच्यासह अनेक ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. तर योगेश बुरके आणि काकासाहेब देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करीत सुनील जोरे यांच्या कार्याचं कौतुक व्यक्त केले.
आज भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाचे ज्येष्ठ सदस्य श्री सुनीलजी जोरे यांचा वाढदिवस. त्यांना समूहाच्या वतीने तसेच समस्त भगूरकरांच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो.
तर सुनील जोरे हे महत्त्वाचं या ठिकाणी एक सामाजिक कार्य गेल्या 7 वर्षापासून करतायत. भगूरमधील छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तसेच स्वातंत्र्यवीर सावरकरांची मूर्ती नित्यनियमाने 7 वर्षांपासनं दररोज ते त्याची स्वच्छता करतात, त्याची पूजा करतात आणि आज त्याला 7 वर्ष पूर्ण होऊन 8वे वर्षात ते या सेवेचं पदार्पण होतं आहे. त्याबद्दल मी समस्त भगूरकरांच्या वतीने तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर समूहाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर मुंबईनंतर सर्वात प्रथम शिवसेनेची स्थापना स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमीत करण्यात आली. थोर समाजसेवक प्रबोधनजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली व हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी भगूरकरांना छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा शिवसेना प्रमुखांनी भेट दिला. आज सांगण्यास अत्यंत आनंद वाटतो की सदरील 8 वर्षापासून सदरील पुतळ्याचे देखरेख करणे, तसेच रोज हार घालणे व सदरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास तसेच सावरकरांच्या पुतळ्याचा परिसर स्वच्छ ठेवणे हा 8 वर्षापासून संकल्प केलेले श्री सुनील भाऊ जोरे यांचा आज वाढदिवस आहे. पुतळे अनेक बांधले जातात, परंतु त्या पुतळ्यांची देखरेख केली जात नाही, ही खरी खंत आहे. परंतु आज या समाजसेवकांच्या माध्यमातून या माणसाने 8 वर्ष ही सेवा जोपासली आहे. मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शाखेतर्फे त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो व त्यांनी केलेल्या या कार्याची खरंच एक पावती आहे. ही सर्व भगूर नागरिकांना यातून सांगण्याचा प्रयत्न करतो.
भगूरचा खरा प्रेरणास्त्रोत ठरलेले सुनील बाबूराव जोरे यांच्या देशभक्ती, स्वच्छता आणि सेवाभाव यांचा संगम असलेले हे व्यक्तिमत्व आज अनेकांसाठी आदर्श ठरत आहे. नाशिक प्रहार न्यूजसाठी विशेष संपादक भारत चव्हाण, भगूर, नाशिक.